मिळालेल्या माहितीनुसार सूत्रांनी माहिती दिलेली आहे. सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. थेट पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आता पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जवळपास आता दोन चार दिवसामध्ये जमा होतील. हो, त्यामुळे जास्त आता तुम्हाला वाट बघण्याची गरज नाही. थोडी वाट बघा, अचानकपणे हप्ता तुमच्या खात्यामध्ये आता पडेल. ओके, ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर होती राज्यातील सर्व बहिणींसाठी. बहिणींनो, दोन चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे, ऑक्टोबरचा सोळावा हप्ता. ओके, ही गुड न्यूज द्यायची होती तुम्हाला, खुशखबर द्यायची होती.